अण्णा माझा नमस्कार. ओळखलात का मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एवढे बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केलंय. जमेल तसं जमेल तेव्हा साईनुसार माझे कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्हा तुम्ही मला गृहीत धरता. आत्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोसात काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बैमान झाल्यात. असे होईल मला काय माहीत. मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी शिवाशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर रात्रंदिवस घासले होते. आज कसले घाव झेलते मी. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा बँड बाजा अगर ताशा नाही. आणि मी विसरून गेले होते तुम्ही कोणकोणते विष पचवला आहात. हल्ली मात्र आमच्या आत्मसन्मानाला डिवचला आहात. म्हणूनच बहिण्या कानी गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. पण नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या बनल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या सर्व संतांपुढे भीडभाड भुलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. अं, आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. मी सावित्रीच्या शब्दाला जागले. मी सावित्रीच्या शब्दाला जागले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तर लाडू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा आज तुम्हाला सडली आहे. आज तुम्हाला सडली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते. ही फॅशन तुम्ही पाडली आहे. ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक आज संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. पान नको, पान नको, आमचे उपकार फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको. कीर्तन बिर्तन काही नको. झोडायची म्हणून भाषणही झोडू नका. अरे वाघिणीचं तीव वाघिणीचं दूध पिऊन कुत्र्यासारखं गोंडा गिळत आहात. धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच तुमच्या चिमवलेल्या डोळ्यात हे अंजळ घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काही सोसायचं नाही. तुम्हाला आज काही सोसायचं नाही.
काढणारे काढीत आहेत. तुम्हाला शाळा काढत बसायची गरज नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा आणि कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वराज्याच्या पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. पुरोगा पुरोगामित्वाचा पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट देणे ही काही स्त्री मुक्ती नाही. ही काही स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे डोके सत्यापुढे माथा टेकते. माझी खरी लेक तीच जिला जी सावित्री आणि ज्योतिबा पुढे अंधपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच. माझी खरी लेक ती जी आम्हाला सुद्धा नव्याने पाहून आम्हाला सुद्धा नव्याने पाहून स्वतःची भाषा बोलते. आमचाही वसा ताणून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बघा, आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो माझा फोटो लावण्यासाठी सरकार जी आर निघावा लागला. सरकार जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की आपल्या आपल्या विचारांकडेही कानाडोळा होतो. आपल्या सोयीचे नसले की आपल्या विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात ब्लॅकचा गोळा होतो. पोटात ब्लॅकचा गोळा होतो. आता काय सांगावं बघा, एकतर सांगायचंच राहिलं. मी ना खूप दिवसापासून फेसबुकवर आनंदाचं झाड हे पेज पाहते. मला खूप दिवसापासून तुम्हाला भेटायचं होतं, तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणून आज मा आज मी इथे आले. मला ज्योतिबांनाही इथे यायचं होतं, पण मीच नको म्हणले, तिकडची मुलं रागवतील म्हणून मी त्यांना तिकडे पाठवलं. खरंच माझं चुकलं, मला त्यांना आणायचं होतं, मला त्यांना आणायचं होतं. खरंच माझंच चुकलं. बघा, सुनांना लागावे म्हणून लेकींना बोलते, सुनांना लागावे म्हणून लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला कंटाळा कंटाळा आला असेल म्हणून मी थांबते. Thank you.